कोकणचा बुलंद आवाज, Kokan 24 तास. आपले चॅनल, आपला आवाज, Kokan 24 तास.
छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून मराठा समाजाने काम करायला हवं, असे मत खासदार नारायण राणे यांनी व्यक्त केलं आहे.
पत्रकार मित्र, अखिल मराठा फेडरेशन आयोजित हा भव्य मेळावा आयोजित केलेला आहे. मला या मेळाव्यामध्ये यावं, सहभागी व्हावं असं आमंत्रण मिळालं आणि मराठा समाजाचं हे महा अधिवेशन आहे आणि त्यामुळे या संमेलनाला आपण जावं म्हणून मी एक तास उशिरा या ठिकाणी आलो, त्याबद्दल माफी असावी. तर मी उशिरा येणाऱ्यापैकी नाहीये, पण हेलिकॉप्टर आपलं विमानतळ सुरू नाहीये, परवानगी देत नाही, मग दुसऱ्या ठिकाणी लँड करून मी या ठिकाणी पोहोचलोय. तरी पण नैतिक जबाबदारी स्वीकारून मी माफी मागतो. आता मराठा समाज, छत्रपती शिवाजी महाराज आपण दैवत मानतो आणि महाराजांपासून बोध घेऊन अनेक गोष्ट आत्मसात करून आपण आता आपल्या जीवनात वावरतो. माझ्या अगोदर सगळ्या वक्त्यांची मी भाषणे काळजीपूर्वक ऐकली. आज माझं असं म्हणणं आहे, मराठा समाजाने आज आपण कुठे उभे आहोत याचं आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. सर्व क्षेत्रात, सर्व उद्योग असो, शेती असो, शेती उद्योग असो किंवा अधिकारी वर्गात म्हणा, राजकारणात म्हणा, आपला समाज कुठे आहे? अधिवेशना अगोदर एक 2-3 महिने याचा शोध लावावा आणि एक पुस्तक अधिवेशनाच्या अगोदर सर्व सदस्यांना द्यावं की त्यांना कळलं पाहिजे आपण कुठे आहोत. छत्रपती शिवाजी महाराज 1630 साली जन्माला आले आणि 1600 म्हणजे वयाच्या 55 वर्षी ते आपल्यातून गेले. महाराजांनी 15 वर्ष ते 45 वर्षापर्यंत हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. वयाच्या 15 वर्षापासून सुरुवात केली. निर्धार निश्चय करावा तर तो छत्रपती शिवाजी महाराजांनी अशी आपण घोषणा देतो आणि महाराजांनी ते शक्य करून दाखवलं.
आपल्या जीवनात अशी घोषणा देणं, कार्यान्वित करणं ही प्रक्रिया आपण कितपत करतो?
रत्नागिरी येथे आयोजित अखिल मराठा महासंमेलनाच्या कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना खासदार नारायण राणे यांनी आज मराठा समाज आज कुठे आहे याचे आत्मपरीक्षण करायला हवे असे सांगून अखिल मराठा समाजाच्या महासंमेलनाला शुभेच्छा दिल्या.
आपण किती महत्वाकांक्षा बाळगतो आणि ती पूर्ण करण्यासाठी मेहनत, परिश्रम आणि बुद्धिमत्तेचा वापर करतो आणि यशस्वी होतो. मुद्दाम काही आकडेवारी तुम्हाला देणार आहे मी. पहा तरी आपण मराठे, कुठलाही मराठा असला तर फार जोरात असतो. मी मराठा, उत्पन्न किती, गप्प बसतो. करता काय, अजिबात उत्तर देत नाही, दुसरीकडे पाहतो. अशी परिस्थिती आहे. बांधवांनो, महाराष्ट्राची लोकसंख्या 15 कोटीच्या घरात आहे. 15 कोटी. या 15 कोटीमध्ये आपण 30% आहोत. मराठा किती? 30%, म्हणजे 4-4.5 कोटीच्या जवळपास आहोत. याच्यामध्ये दारिद्र्य रेषेखाली किती संख्या आपली? 22%. 22% लोक दारिद्र्य रेषेखाली आहेत, गरिबीत आहेत. मग एवढ्या वर्षात महाराजांचा काळ आणि त्यानंतर त्यांनी जे काम केलं, कार्य केलं, महाराष्ट्र घडवला, हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, एक लोककल्याणकारी राज्य निर्माण केलं, त्या महाराजांच्या महाराष्ट्रात मराठा कुठे आहे? 22% दारिद्र्यरेषेत आहे. त्याचा राग यायला पाहिजे, चीड यायला पाहिजे. आणि कुठे कमी पडलो? महाराज यशस्वी झाले तेव्हाच्या मावळ्यांनी महाराजांना यशस्वी केलं. आताचे मावळे त्या विचाराचे, ते प्रवृत्तीचे. आपला एक मराठा पुढे जात असेल, साथ करायला येतात का सोबत? मी झालं वैचारिक मत तरी मांडतात त्याच्या बाजूने, सहकार्य सोडत. मग आपण आज महाअधिवेशन शब्द मराठीत आपण सगळे विशेषण वापरतो, महाअधिवेशन. पण महाअधिवेशन साध्य करायचं आहे, ते काही निर्णय इथे व्हायला पाहिजे. तो काय साध्य करायचं? चला, पुढचं अधिवेशन एक वर्षानंतर आहे ना, हा अजेंडा आहे, हे करणं आवश्यक आहे. आज तुम्हाला मुद्दाम एक आकडेवारी मी आता फोनवरून मागवली. राज्य सरकारी यंत्रणेत उच्चभ्रू वर्गात मराठा प्रतिनिधित्व IAS मध्ये 7%, 7% बनली. उद्या आता 7%, 7. तिथे माझी काही आहेत ते मुद्दा मी सांगतोय. तुम्ही इन्कम टॅक्स मध्ये होतात कमिशनर म्हणून, मी क्लार्क मध्ये होतो, IT मध्ये होतो.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Kokan 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.